प्रथमतः मी अनुराधा मॅडम यांचे खूप खूप आभार मानते, कारण की त्यांनी हा मला व्यासपीठ उपलब्ध करून दिला आहे. माझे नाव माही अमोल कुंभार. मी इयत्ता पहिली शिकत आहे. मी 6 वर्षाची आहे. श्री रामदास स्वामींनी लिहिलेले एकूण 205 मनाचे श्लोक, त्यातला मी पहिलावाला निवडला आहे. गणाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, तमु शारदा मूळ चत्वारि वाचा, तमु पंत अनंत या राघवाचा, जय जय रघुवीर समर्थ. आदेश जो ईश सर्वा गुणांचा, गण म्हणजे समूह, आदेश म्हणजे मुख्य. हो, आमच्या शाळेत आहे ना त्या मॉनिटर मुख्य, तसाच श्री गणेश. प्रारंभ आरंभ तो निर्गुणांचा. अहो, कोणतंही शुभ कार्य श्री गणेशाशिवाय होऊ शकत नाही. त्याला वंदन तर करावेच लागणार. तो ज्ञानाचा देवता आहे बर का. शारदा मूळ चत्वारि वाचा, याचा अर्थ ज्याप्रमाणे गणेश महत्वाचे आहेत त्याप्रमाणे देवी शारदा. अहो, माझी मम्मी बोलायची की कशाला बेंबीच्या देठापासून ओरडतेस? ते बेंबीच्या देठापासून वैखरीपर्यंत पोचायचं, त्याच्यासाठी चार आहे वाणीचे प्रकार आहेत. परा, पश्चंती, मध्यमा, वैखरी हे एकूण चार वाणीचे प्रकार आहेत. चार वाणीचे प्रकार देवाला मेसेज पाठवण्यासाठी खूप मदत करतात बर का. अशा या शारदेला वंदन केले पाहिजे. आता शेवटची ओळ आहे का बर का. कमू पंत अनंत या राघवाचा. ज्या कामामध्ये राम आहे त्याच कामाला अर्थ आहे. मी यावेळी पण केलेला आहे. मी मेडल मिळवणार. का या श्लोकाचा मला अर्थ समजला आहे तितकाच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. इथे श्लोक व अर्थ सांगण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय श्रीराम.